हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल आपलं नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. हा व्हिडिओ आहे मकर संक्रांतीचा आणि मकर संक्रांतीचा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर या दिवशी सकाळीच लवकर उठले होते आणि आहे ना या दिवशी काळी साडी घालतात म्हणून मी आवर्जून काळी साडी घातली होती आणि खूप छान वाटतं काळी साडी. पण आहे ना पूजा ते करताना न चांगलं वाटत नाही म्हणून मी शक्यतो काळी साडी टाळते. पण आज मकर संक्रांत होती तर म्हटलं चला काळी साडी घालायला काय आज हरकत नाही, त्यामुळे ना घातली होती आणि देवाला अशी छानशी पूजा केली होती. देवांनाही तिळगुळाचा नैवेद्य दाखवला होता आणि हलवा, वडी हे सगळं जे जे माझ्याकडे होतं ना त्याचा नैवेद्य दाखवला होता. तर असं छानसं मंदिर आज छान सजलं आहे आणि असं सण असेल ना तर असं सजवायलाही खूप छान वाटतं. तर आहे ना मकर संक्रांत म्हटलं की आपल्याला सगळी धावपळच असते आणि या दिवशी आपल्याला उंबऱ्याचं हळदीनं लेपनही करायचं असतं. त्यामुळं मग स नंतर मग मी हळदीचं मकर संक्रांत म्हणून मी लवकर उठले होते कारण सरांनाही जायचं होतं, त्यांची इलेक्शन ड्युटी होती. ह्यावेळेस आहे ना पहिल्यांदा असं झालं की मकर संक्रांतीला सर माझ्याबरोबर नाही आहेत, ते ड्युटीला गेलेत, त्यामुळं सगळ्या गोष्टी मला एकटीलाच करायच्या होत्या. त्यामुळं लवकर उठून मग उंबऱ्याचं हळदीनं लेपन, तसं भाऊ आला होता पण सर असल्यावर वे असं छान वाटतं, अजून सगळेजण असावं असं वाटतं. तर हळदीचं लेपन करून घेतलं आणि दारात अशी छानशी सण असल्या की रांगोळी काढली ना मस्त वाटतं ही आणि बघणाऱ्यालाही छान वाटतं. तसं आहे ना मला मोठी रांगोळी काढणं झालं नाही, पण जे छोटी जमलं तेवढीच काढली, कारण सगळंच करायचं असतं आता. आणि मंदिरात जायला तसं तीन वाजता होता, त्यामुळं मग थोडंसं रांगोळी ती काढायला वेळ होता, पण आपल्याला सगळंच आवरायचं होतं. आणि ह्यावेळेस आहे ना मी मकर संक्रांती दिवशीच खण भरले, कारण आम्ही तर आदल्या दिवशीच भरतो, पण आहे ना यावेळेस प्रॉब्लेममुळं मला काही भरणं झालं नाही. म्हणलं जाऊ द्या, असू द्या, जसं परिस्थिती असेल तसं आपल्याला गोष्टी कराव्या लागतात. त्यामुळं खण मी मकर संक्रांती दिवशीच भरला. मकर संक्रांत म्हणजे सौभाग्याचा सण असतो. या दिवशी आपल्याला सगळ्या सौभाग्याच्या गोष्टी करायच्या असतात आणि खूप छान वाटतं मकर संक्रांत. मला सण तर खूप आवडतो, आपण वाट बघत असतो आणि त्या मानाने ना सिटीमध्ये एवढं जाणवत नाही, बहुतेक आमच्याकडं जास्त महिला नाहीत त्यामुळं जाणवत नसेल, पण गावाकडं खूप छान सेलिब्रेट केलं जाते मकर संक्रांत आणि खूप उल्हास उल्हासात सेलिब्रेट केली जाते. आणि गावाकडे ना काळी साडी घातली जात नाही. आता इथं आहे ना पुण्यामध्ये मकर संक्रांती दिवशी सगळ्या काळ्या, म्हणून मी ही घातली आहे. पण आहे ना जे देवपूजा ते करताना आहे ना शक्यतो असं म्हणतात की काळी साडी घालू नये, पण मकर संक्रांतीच्या देवपूजेला ही चलती म्हणतात आणि देवाला ओवसायला पण काळ्या साडीत येतात.
तर हे मला अगोदर माहीत नव्हतं आणि आज आहे ना मी बाहेर तांब्यावरून पाणी ठेवले, त्याच्यात हळदी कुंकू अक्षदा टाकले आहेत. मग दरवाजात पाणी ठेवावं म्हणतात, पण मला रोज काही होत नाही, म्हणून म्हणलं सण आहे तर चला आवर्जून छानसं ठेवावं सगळं. आणि तांब्याच्या ह्याच्यात ठेवलं होतं आणि आज छान दिवेही लावले होते, त्यामुळं असा दरवाजा एकदम सुशोभित दिसत होता. खूप मस्त वाटतं असं काहीतरी केल्यावर. मूळ म्हणजे सिटीमध्ये सण असल्यासारखं वाटतं, नाही तर रोजचा दिवस तोच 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 असं वाटतं. त्यामुळं मग मी या गोष्टी आवर्जून करते. आता कसं असतं, सण असल्यावर आपल्याला वेळ मिळत नाही सगळ्या गोष्टी करायला, पण आपण आहे ना वेळ काढला पाहिजे या गोष्टी करायला, त्याशिवाय आपल्यालाही असं सणासारखं वाटत नाही. मकर संक्रांती दिवशीच मला खणही भरायचा होता, म्हणून मग माझी ती तयारी होती. सकाळी सरांना म्हणजे सगळं टिफिन ते द्यायचं होतं, कारण ते दोन दिवस तिकडंच राहणार होते, त्यामुळं मग त्यांचीही तयारी करायची होती, त्यामुळं थोडंसं लेट होत गेलं सगळं. पण असं त्या दिवशी तीन वाजता आपल्याला मंदिरात जायचं होतं, त्यामुळं मग मला त्याच्या अगोदर सगळ्या गोष्टी करायच्या होत्या. तर आहे ना खण भरायचा म्हटलं की सगळ्या गोष्टी आपल्याला लागतात, त्याच्यामध्ये ढाळा, लोंबी, तीळ, घेवडा, गाजर, शेंगदाणे, नंतर वाटाण्याच्या शेंगा, बोरं आणि ज्वारीचा हुरडाही असतो. तर या गोष्टी सगळ्या मला गावाकडनंच आल्या होत्या, त्यामुळं मला ह्या वेळेस खरंच खूप सोपं गेलं. नाहीतर आहे ना सिटीमध्ये सगळ्या गोष्टी विकत आणावं लागतात, पण कधी कधी मिळत नाहीत, हा मुद्दा राहतो. तर असो. आणि बांगड्या आहे ना ह्या दिवशी मी आवर्जून जास्त घालते आणि मला खरंच खूप आवडतं, कारण या दिवशीच आपण खूप असं नटतो सवरतो आणि नटण्यासाठी ही संक्रांत महिलांसाठी खूप खास असते. ह्यावेळेस मी संक्रांतीसाठी ह्या हिरव्या बांगड्या आणल्या होत्या आणि खूप घातल्यानंतर छान दिसत होत्या आणि चुडेही बसवायचे होते. आता चुडे मी घरीच बसवते, तर चुडे बसवताना आहे ना मी असं गॅस वर हे करते, कारण मला बसवायला इथं कोण नाही, मग कुणाला येत ही नाही. आणि आमच्याकडे ना चुडे बसवल्याशिवाय ओसत नाहीत असं म्हणतात, त्यामुळं मग मी काय करते, चुडे तसेही घालू नाहीत असं म्हणलं जातं, म्हणून मग असे तोडून ग्लासला पहिल्यांदा घालते आणि मग स्वतः नंतर घालते, असं करते. त्यामुळं मग मला दरवर्षी असे छानसे चुडे आणि मला मोठे चुडे मी हे करते, थोडंसंच उगं तोडून हे करते, जेणेकरून माझ्या हातामध्ये भरपूर बांगड्या भरेल आणि मला बांगड्या घालायला खूप आवडतात. पुढे मी दाखवेल मी किती बांगड्या भरल्या होत्या. त्यानंतर मग आहे ना मी खण भरायला घेतला आणि खण आहे ना, म मला असं कन्फ्युजन होतं की मंदिरात जावं, ग खूप गर्दी असणार, त्यात सर नव्हते, पण भाऊ म्हणला चल मी घेऊन जातो. त्यामुळं मग नंतर मी गेले आणि काळी साडी काढली, कारण आहे ना खण भरताना आमच्या इकडं काळी साडी घातली नाही, म्हणजे घातल्यानंतर अजून म्हटलं काहीतरी म्हणतील, त्यामुळं मग मी अजून साडी चेंज केली, हातात भ भरपूर बांगड्या घातल्या, थोडंसं आवरलं आणि मग खण भरायला घेतला. चला म्हटलं यावेळेस जरा थोडंसं डेकोरेशन करावं, म्हणजे आपल्यालाही छान वाटतं. त्यामुळं थोडंसं म्हणलं अट्टहास करावं. पहिल्यांदा गणपती बाप्पांची पूजा केली आणि नंतर मग ख खण, आणि हा खण आणला होता मी लाल कलरचा. दरवेळेस वेगवेगळा असं काही नाही आहे, कधी काळा कधी लाल. बाजारामध्ये आपल्याला जे चांगला वाटेल तो मी घेऊन येते, पण मला ह्यावेळेस इतका छान वाटला हा खण, त्यामुळं मग घेऊन आले. आणि आमच्याकडे ना खण काही लुटत नाहीत, म्हणजे कोण कोण काय करतं, मंदिरात एक ठेवतो, आपल्या घ देवघरात एक, तुळशीला एक आणि बाकीचे आम्ही खण घरीच घेऊन येतो. आणि जो तुळशीचा आहे तो तुळशीत ठेवला जातो आणि जे बाकीचं खण आहे ना ते एक दिवस संक्रांती दिवशी देवघरात ठेवला जातो. तर असं केलं जातं. आता आपल्या भागात जी पद्धत आहे ते आपण फॉलो करत असतो. आता मी लहानपणापासून ज्या गोष्टी बघितल्या त्या गोष्टीच फॉलो करते. आता सासरच्या इकडेही तसंच करायला जातं आणि माहेरकडेही, त्यामुळं आम्ही अशाच सगळ्या गोष्टी करतो. तर असं. आणि खणामध्ये आता मी सगळ्या वस्तू काढून एका ताटात ठेवल्या होत्या, त्यामुळं मग सगळ्या गोष्टी आपल्याला टाकताना आहे ना विसरत नाही काही, त्यामुळं एक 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 सगळं टाकलं जातं. मकर संक्रांतीपासून आहे ना उत्तरायण चालू होतं सूर्याचं, त्यामुळं हा आहे ना खूपच शुभ योग मानला जातो. आणि सुगडं भरणारा आहे ना खूप महत्त्वाचं कारण म्हणजे सौभाग्यासाठी आपण भरत असतो. आमच्या इकडं तर सौभाग्यासाठी भरले असं म्हणलं जातं. आणि अजून एक कारण म्हणजे नवीन पिका जेव्हा येत आहे ना त्यामुळं समृद्धीसाठी म्हणजे पीक भरभराटी येण्यासाठी हे सुगडं भरले जातात. आणि ह्या सुगडामध्ये भरले जाणारे वस्तू आहे ना ह्या काळातच येतात, त्यामुळं ह्या सगळ्या वस्तू त्याच्यामध्ये टाकल्या जातात. सुगडात ऊस, बोर, हरभरा, गाजर, तिळगूळ टाकलं जातं आणि भुईमुगाच्या शेंगाही टाकल्या जातात. आता जिथं वेगवेगळे पद्धतीनुसार सुगड भरलं जातं, आता आमच्याकडं अशा पद्धतीने भरलं जातं म्हणून मी असंच भरते. आणि यानंतर आपल्याला मकर संक्रांतीनंतर आहे ना रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू करायचं असतं. तर हळदी कुंकू ही मस्त वाटतं, बायका येतात जातात, तेही खूप छान वाटतं. वर्षातून आपण ह्या गोष्टी एकदाच करतो, त्यामुळं खरंच खूप छान वाटतं. मकर संक्रांत तसं मला आपण सगळ्या बायका एकत्र येतो, बोलणं बसणं होतं, तिळगुळ वाटणं होतं, त्यामुळं छान वाटत असावं मे बी. तर असं मकर संक्रांत सणच छान आहे, तिळगुळ घेऊन आपल्याला गोड गोड बोलायचं असतं त्यापासूनच, त्यामुळं. तर आता इथं आहे ना सुगडं भरून झाली आहेत आणि जो तुळशीचा आहे ना तोही भरून घेतलाय तिळगुळ.
त्यानंतर मंदिरातही जायचं होतं. मंदिरात जाण्यासाठी आम्ही असं ताट भरतो, सुपारीचा पानाचा विडा, सगळं तिळगुळ तीळ ववसायला, नंतर आहे ना खण पाच. आता कोण कोण दोन नेतं, कोण कोण एक नेतं, पण आहे ना इथं तर सगळेजण पाचच आणतात, पाचच नेले जातात. पण आहे ना आता आपण व्यवस्थित ताटात सगळं होत बसत नाही, त्यामुळं कोण कोण एक दोन नेतं. तर आहे ना नंतर मग भाऊ मला घेऊन गेला मंदिरात. तर आता विठ्ठलवाडीमध्ये आम्ही गेलो होतो वसायला. तर आहे ना तिथे इतकी गर्दी होती, कारण फक्त आहे ना वसण्यासाठी थोडाच वेळ होता, त्यामुळं सगळ्या बायकांची खूप गर्दी होती. आणि नंतर आम्ही सगळ्यांनी मिळून ओवसलं आणि गर्दीमुळं तर आहे ना काही करणं झालं नाही. आणि प कारण दिवस गेला माझा, दोन तास तर मी आहे ना असेच होतो. त्यानंतर आम्ही दोघं घरी आलो आणि घरी आल्यानंतरही आपल्याला तुळशीला ओसायचं असतं. ओसायचं म्हणजे आपण जसं मंदिरात करतो ना तसं करायचं असतं. आणि ते सुगडे आहेत ना आपल्याला मंदिरात एक ठेवायचा असतो. आता सगळे मंदिरातच मी ठेवून दिले, कारण कुठं बाहेर ठेवण्यापेक्षा म्हणलं चला मंदिरात ठेवून द्यायचं. मग देवांनाही ओसून घेतलं. त्यानंतर आपल्याला तुळशीलाही ओसायचं असतं. जो आपण सुगट भरले ते तुळशी ठेवून मग सु तुळशीला ओसायचं असतं. आणि नंतर खिचडी केली, कारण माझी एकादशी होती. सर तर इलेक्शन ड्युटीला गेले होते, त्यामुळं त्यांना तर काय पुरणपोळी खायची नव्हती आणि भावाला काय एवढी पुरणपोळी आवडत नाही. तर अशी माझी गेली मकरसंक्रांत खूप छान. तर हळदी कुंकू करायचे लवकरच करणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अजून छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.